नमस्कार मित्रांनो, Bramhaa motors मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मी राज कोळपकर. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एकदम कडक गाडी, सर्वांची फेवरेट maruti Suzuki कंपनीची Swift VXI petrol with CNG गाडी आपली असणार आहे. ऑगस्ट 2014ची, फर्स्ट ऑनरमध्ये. अतिशय सुंदर गाडी आहे. मेटॅलिक ग्रे कलरमध्ये खूप सुंदर दिसती, क्यूट दिसती ही गाडी. आणि सगळं तुम्हाला सर्वांना माहिती आहे Swift गाडीचा परफॉर्मन्स काय आहे, गाडीचं इंजिन कसं काम करतं एकदम छान पद्धतीने. तर इंटेरियर बघा, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये ब्लॅक लेदर सीट कवर आहे. Black leather seat, original black leather seat आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी असणार आहे आपली. Touch screen with back sensor. 71,093 गाडीचं रनिंग झालेलं आहे. गाडी घ्यायचा विचार करत असाल तर ही गाडी फक्त तुमच्यासाठी आहे. नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये, कुठलाही खर्च नसलेली गाडी आहे. तर अशा पद्धतीने सर्व इंटेरियर आहे. वुडन फिनिशिंग आहे तिला डॅशबोर्डला, अतिशय सुंदर. टचस्क्रीनची साईजसुद्धा खूप मोठी आहे. पिक्चर क्वालिटी पण छान आहे. तर चारी पॉवर विंडो, पॉवर स्टेअरिंग आहे. बॅक सीट बघा. तुमच्या मित्रपरिवाराला जर गाडी घ्यायची असेल, तुम्हाला स्वतःला घ्यायची असेल आणि कुणालाही घ्यायची असेल तर हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा. स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे. 3,99,000 आपण गाडीची फक्त प्राईस ठेवलेली आहे. त्यामध्ये पण थोडंफार आपण कमी जास्त करणार आहोत व्यवहाराला बसल्यानंतर. तर अशा पद्धतीने राईट साईडचा व्ह्यू आहे. टायर 90% आहे. डॉक्युमेंट सर्व क्लिअर आहे. कुठलंही लफडं नाही, कुठलंही झंझट नाही. गाडीचं पेमेंट द्यायचं, गाडी घेऊन जायची. तसंच आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र लोनसुद्धा या गाडीवर आपण करून देणार आहोत. तर तुमचा सिबिल चांगला असेल तर तुम्हाला 100% आपण गाडी तुम्हाला करून देऊ, काही अडचण नाही. MH 27 B 0594 गाडीचा नंबर आहे. आपल्या गाडीची जी CNG आहे ती शोरूममध्ये फिटिंग करून घेतलेली आहे, त्याच्यामुळं घाबरण्याचं काही कारण नाही. अतिशय सुंदर ॲव्हरेज 30च्या आसपास गाडीला ॲव्हरेज आहे CNGला. पेट्रोलला गाडी 20-22चा ॲव्हरेज देते आहे. तर अशा पद्धतीने बॅक व्ह्यू होता. लेफ्ट साईड बघा, अतिशय सुंदर क्यूट दिसती गाडी आणि Swift गाडी सर्वांचीच फेवरेट आहे. तर अशा पद्धतीने गाडी आपली दिसतीये. 3,99,000 फक्त आपण गाडीची प्राईस ठेवलेली आहे. जर तुमचं कॅश पेमेंट असेल, दोन शब्दात व्यवहार करू. अतिशय छान पद्धतीने ही गाडी तुम्हाला आम्ही डिलिव्हरी करू. तर परत एकदा इंटिरियर दाखवतोय तुम्हाला. आणि तुम्ही सर्वांनी आपले जुने व्हिडिओ पण बघितले, चांगला प्रतिसाद देताय तुम्ही, असाच प्रतिसाद देत राहा. Bramhaa motors तुमच्यापर्यंत चांगल्या चांगल्या गाड्या घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय, त्या प्रयत्नाला साथ द्या आणि सर्वसामान्य कुटुंबापर्यंत चांगली गाडी पोहोचवण्याचं कामसुद्धा आपण या माध्यमातून करतोय. तर प्रत्येकाचं स्वप्न असतं एक चार चाकी आपल्या घराच्या दारात उभी असावी आणि ते तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम आपण करतोय. तर गाडी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. 3,99,000 आपण गाडीची प्राईस ठेवलेली आहे. फर्स्ट ऑनरमध्ये गाडी आहे, ऑगस्ट 2014ची गाडी. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. स्क्रीनवर नंबर आहे, गाडी आवडली असेल तर लगेच बुक करू शकता तुम्ही किंवा फोन करून त्या संदर्भात चर्चा करू शकता. अतिशय सुंदर छोट्या परिवारासाठी छान गाडी, पहिली गाडी असेल तुमच्यासाठी तर नक्कीच घ्या. छान गाडी आहे, कुठलाही खर्च नाही, पेट्रोल CNG भरायचं आणि गावाला जायचं. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.